महाड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन रायगड कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये उत्साहात संपन्न. भाभा अणुसंशोधन केंद्रातील वैज्ञानिकांच्या प्रेरणादायी उपस्थितीने बालवैज्ञानिकांमध्ये उत्साह. शिक्षण विभाग, पंचायत समिती महाड, रायगड कॉलेज ऑफ फार्मसी मोहप्रे आणि महाड तालुका विज्ञान व गणित अध्यापक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने महाड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन पद्मविभूषण सत्येंद्रनाथ बोस विज्ञान नगरी, रायगड कॉलेज ऑफ फार्मसी मोहप्रे येथे दिनांक 25 नोव्हेंबर आणि 26 नोव्हेंबर 2025 रोजी उत्साहात पार पडले. विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटन सोहळ्यात शास्त्रज्ञ डॉक्टर जयंत जोशी, महाड प्रांताधिकारी पोपट ओमाशे, महाड गटविकास अधिकारी पंचायत समिती उदयसिंग साळुंखे, महाड पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी राजन सुर्वे, महाड गणित विज्ञान मंडळचे अध्यक्ष यासिन पोशिलकर, रायगड कॉलेज ऑफ फार्मसीचे कोऑर्डिनेटर डॉक्टर अमोल तांगडे, प्राचार्य डॉक्टर राहुल डुंबरे, प्राचार्य डॉक्टर मनोज कुमार मुंडे, सिस्केप संस्थेचे अध्यक्ष प्रेमसागर मेस्त्री, रायगड शैक्षणिक संकुल मोहप्रेचे कार्यकारी अधिकारी उद्धव कोकाटे, विद्यार्थी विज्ञान मंथन रायगडचे जिल्हा संयोजक चिमणकर आदी मान्यवर उपस्थित होते. विकसित आणि आत्मनिर्भर भारत या विषयावर आधारित हे विज्ञान प्रदर्शन बालवैज्ञानिकांमध्ये शोधक वृत्ती, सृजनशीलता, कल्पनाशक्ती, वैज्ञानिक दृष्टिकोन, तांत्रिक कौशल्य, सादरीकरण या गुणांना उत्तेजन देणारे आणि आत्मविश्वासाने स्पर्धात्मक आव्हानांना सामोरे जाण्यासाठी त्यांना तयार करणारे महत्त्वपूर्ण व्यासपीठ आहे, असे प्रतिपादन गटशिक्षणाधिकारी राजन सुर्वे यांनी प्रास्ताविकात बोलताना केले. प्रांताधिकारी पोपट ओमाशे यांनी विद्यार्थ्यांमध्ये चौकस वृत्ती, सजगता विकसित केली जावी आणि तंत्रज्ञानाबरोबरच संवेदना जपण्याचा मौलिक सल्ला दिला. गटविकास अधिकारी उदयसिंग साळुंखे यांनी तंत्रज्ञानाचा अतिरेक व त्यामुळे होणाऱ्या दुष्परिणामांना दूर ठेवता आले पाहिजे, असा संदेश दिला. भाभा अणुसंशोधन केंद्र मुंबईचे डॉक्टर जयंत जोशी यांनी पहिल्या दिवशी तर डॉक्टर रविकांत आळतेकर यांनी प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी बालवैज्ञानिक व विज्ञान शिक्षकांशी संवाद साधला. डॉक्टर जयंत जोशी यांनी पद्मविभूषण वैज्ञानिक सत्येंद्रनाथ बोस यांच्या विज्ञानातील योगदानाबद्दल माहिती दिली. शिक्षकांनी व पालकांनी विद्यार्थ्यांच्या शोधक वृत्तीला कसे खतपाणी घालावे, संशोधन हलकंफुलकं आणि गरजेतून निर्माण होणारं असावं, विद्यार्थ्यांचा प्रकल्प विकल्प नाही तर संकल्प बनला पाहिजे, असं मोलाचं मार्गदर्शन केलं. समस्येमध्ये प्रेरणा आहे, तिचा पाठपुरावा केला तर शोध जन्माला येतात, हे वेगवेगळ्या दाखल्यांचा आधार घेऊन विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. दुसऱ्या दिवशीच्या सत्रात डॉक्टर रविकांत आळतेकर यांनी अणुसंशोधनातून मिळणारी ऊर्जा, त्यावर रोगांचे निदान, उपचार व इतर विविध क्षेत्रांमधील उपयोग याविषयी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या मनात कुतूहल कसे जागृत करावे, दैनंदिन जीवनातले दाखले देऊन शिकणे सोपं करावं याविषयी मार्गदर्शन केलं. प्रदर्शनात इयत्ता सहावी ते आठवी या गटात 55 तर इयत्ता नववी ते 12वी या गटात 39 प्रतिकृती सादर करण्यात आल्या. या प्रतिकृती शाश्वत शेती, कचरा व्यवस्थापन आणि प्लास्टिकला पर्याय, हरित ऊर्जा, उदयोन्मुख तंत्रज्ञान, गणितीय मॉडेलिंग, आरोग्य आणि स्वच्छता, जलसंवर्धन आणि व्यवस्थापन या विषयावर आधारित होत्या. प्राध्यापक राजन टिपणीस, प्राध्यापक प्रेमसागर मिस्त्री, प्राध्यापक दशरथ कातकर, प्राध्यापक मोनिका सूद, प्राध्यापक स्मिता पवार, प्राध्यापक मनीष पवार, प्राध्यापक वर्षाराणी दिघे, प्राध्यापक चिराग बाईत, कुमारी अंकिता देसाई, प्राध्यापक विजया पाटेकर यांनी प्रतिकृतींचे परीक्षण केले. प्राथमिक शिक्षक आणि माध्यमिक शिक्षक यांनीही मुलांचं शिक्षण सोपं करणाऱ्या प्रतिकृती सादर केल्या. रायगड शैक्षणिक संकुलाचे प्रशासकीय अधिकारी चिमणकर यांनी हे विज्ञान प्रदर्शन पद्मविभूषण सत्येंद्रनाथ बोस विज्ञान नगरी रायगड कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये आयोजित करण्याची संधी दिल्याबद्दल गटशिक्षणाधिकारी राजन सुर्वे यांचे आभार मानले. निवेदन प्राध्यापक माया देसाई आणि मंगेश कंक यांनी केले. हे महाड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन अतिशय नियोजनबद्ध, सुव्यवस्थापूर्ण व शास्त्रज्ञांशी साधायला मिळालेल्या प्रेरणादायी संवादामुळे अविस्मरणीय झाल्याची बोलकी प्रतिक्रिया सहभागितांनी दिली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.